जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात ऑनर किलिंगची एक धक्कादायक घटना घडली आहे. आता मी ज्या ठिकाणी आहे हे तेच ठिकाण आहे ज्या ठिकाणी सीआरपीएफ मधून सेवानिवृत्त झालेल्या एका पी एस आय बापाने प्रेमविवाह केल्याच्या रागातून आपल्या मुलीची गोळ्या झाडून हत्या केली. लग्न मंडपात हा सारा प्रकार घडला आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता या ठिकाणी लग्न सोहळा होता. हळदीचा कार्यक्रम सुरू असतानाच हा सगळा प्रकार घडला. ही धक्कादायक घटना घडल्यानंतर आता या ठिकाणी साध्या पद्धतीने लग्न करण्यात आलेलं आहे. तुम्ही दृश्यांमध्ये बघू शकतात, ज्या ठिकाणी काही तासांपूर्वी आनंदाचं वातावरण होतं त्या ठिकाणी अतिशय स्मशान शांतता आहे. किरण मांगले नामक एका संशयित आरोपीने या ठिकाणी गोळीबार केला. किरण मांगले हा जो व्यक्ती आहे हा सीआरपीएफ मधून पी एस आय म्हणून तो सेवानिवृत्त झालेला होता आणि त्याची मुलगी तृप्ती हिने दोन वर्षांपूर्वी शिरपूर तालुक्यातील म्हणजे धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील करवंद येथील रहिवासी असलेल्या अविनाश वाघ नावाच्या तरुणाशी तिने प्रेमविवाह केलेला होता आणि हाच राग मनात धरून किरण मांगले याने शनिवारी रात्री या विवाह सोहळ्यामध्ये हजेरी लावली. हळदीच्या कार्यक्रमानंतर सारे वऱ्हाडी मंडळी या ठिकाणी असताना किरण मांगले याने तृप्तीवर गोळीबार केला. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस अविनाशने म्हणजे किरण याचा जावई अविनाशने तृप्तीला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु या प्रयत्नामध्ये त्याला देखील गोळ्या लागल्या आणि तो देखील गंभीर जखमी झाला. एकूणच हा सारा प्रकार घडल्यानंतर वऱ्हाडी मंडळीमध्ये अतिशय भीतीचं वातावरण पसरलं, काही पळापळ देखील या ठिकाणी झाली आणि त्यानंतर संतप्त झालेल्या जमावाने गोळीबार करणाऱ्या किरण मांगले याला देखील बेदम मारहाण केली, त्यात तो देखील जखमी झालेला आहे. या घटनेत जखमी झालेले किरण मांगले आणि अविनाश वाघ या दोघांना सुरुवातीला जळगावच्या जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना आता खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे. सद्यस्थितीमध्ये किरण मांगले याच्यावर जळगावातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि अविनाश वाघ जो तरुण जावई या ठिकाणी जखमी झालेला आहे त्याला जळगावातून पुण्याला हलवण्याची माहिती आहे. एकूणच हा सारा प्रकार घडल्यानंतर पोलीस प्रशासनाने या ठिकाणी धाव घेतली. त्यानंतर या घटनेसंदर्भातील गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. परंतु तुम्ही बघू शकतात एकीकडे काही दिवसांपूर्वी जळगावात ऑनर किलिंगची अशीच घटना घडली होती. त्या घटनेच्या आठवणी पुसल्या जात नाही, तोच आता जळगावात पुन्हा ऑनर किलिंगची घटना घडलेली आहे. म्हणजे मुलीने प्रेमविवाह केला त्या रागातून आपल्या सख्या मुलीला बापानेच गोळ्या घालून या ठिकाणी ठार केलंय. एकूणच ही घटना अतिशय हृदयद्रावक अशी घटना आहे. एकीकडे समाज प्रेमविवाहाला मान्यता देत असतानाच किरण मांगले सारखे काही लोक आजही प्रेमाच्या आड येत असल्याचं या निमित्ताने पाहायला मिळतंय. या घटनेची अजून सखोल माहिती घेण्याचा आपण प्रयत्न केला तर यामध्ये अशी माहिती मिळते की किरण मांगले हा मूळचा सिंदखेडा तालुक्यातील धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यातील भडणे येथील रहिवासी होता. सीआरपीएफ मधून सेवानिवृत्त झाल्यानंतर तो शिरपूर या ठिकाणी स्थायिक झालेला होता आणि त्यानंतर जी सारी परिस्थिती होती की तृप्ती आणि अविनाश या दोघांचं प्रेम प्रकरणातून त्यांनी लग्न केलं आणि त्यानंतर ते पुण्याला स्थायिक झालेले होते. संसार सुखात सुरू असतानाच हा सारा प्रकार घडलाय. या घटनेनंतर एक माहिती अशी देखील समोर आलेली आहे की अविनाश वाघ या तरुणाच्या नातेवाईकांचं चोपड्यामध्ये लग्न होतं आणि याच लग्नाच्या हळदीच्या कार्यक्रमासाठी ते या ठिकाणी आलेले होते. याची माहिती ज्यावेळेस किरण मांगलेला मिळाली त्यावेळेस तो इथं आला आणि त्याने हे हत्याकांड घडवल्याचं प्रथमदर्शनी आपल्याला दिसून येत आहे. अविनाश वाघ हा मूळचा शिरपूर तालुक्यातील करवंद गावाचा होता, परंतु काही वर्षांपूर्वीच त्याचे वडील हे व्यवसाय आणि कामधंद्यानिमित्त पुण्याला स्थायिक झालेले होते. अविनाशचा जन्म देखील पुण्यातच झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यानंतर तो देखील तिकडं स्थायिक झालेला होता. आज ज्या मुलाचं लग्न होतं त्याच्या नातेवाईकांनी काय माहिती दिली ती देखील आपण जाणून घेऊया.
आमच्या या चोपडा या ठिकाणी आमच्या पाटीलगडी आंबेडकर नगर भागात आज रविवारी आमचे या इथे आमचे वाडे परिवार म्हणजे आमचे गणेश चिंतामण वाडे यांचे लहान चिरंजीव प्रदीप गणेश वाडे यांच्या विवाह सोहळा आमच्या या पाटीलगडी आंबेडकर नगर भागात ठेवलेला होता. काल म्हणजे सव्वीस तारखेला त्यांच्या हळदीचा कार्यक्रम होता. हळदीचा कार्यक्रम हा आमच्या इथे साध्या पद्धतीने सर्व आमचे नातेवाईक, सर्व समाजातील सर्व बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी आलेले होते व असा हळदीचा कार्यक्रम चालू असताना या ठिकाणी कोणी माथे फिरू आता आम्हाला कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही काही माहीत नसताना ते या ठिकाणी आले आणि त्यांनी गोळीबार करून या ठिकाणी त्यांनी असा गोळीबार केला की हा निरपराध आमचा समाज सैरावैरा पडायला लागला आणि आम्ही त्या ठिकाणी आमच्या ज्या आया बहिणी होत्या, लहान मुलं होते, आम्ही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत त्या इस्माने या ठिकाणी गोळीबार केला व एक महिला जागेवर ती मृत पावली. पण अशा परिस्थितीत आम्ही सर्व वाड्यातील आमच्या आंबेडकर नगर भागातील सर्व आम्ही आंबेडकर अनुयायी सर्व या ठिकाणी रात्रपासून जागून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतला की भो घटना ही आमच्या इथली नसून ही जी मुलगी आहे त्या मुलगीकडून आलेले ते पुण्यावरून आलेले कोण गाव गुंड आहेत काय आहेत ते त्याच्या प्रकार आम्हाला काही माहीत नाही. पण आता सकाळी माहीत पडतंय की कुठेतरी प्रेम प्रकरण ते उघडकीस येतंय. पण त्यांनी या ठिकाणी एका गरीब व्यक्तीच्या घरी हा लग्न सोहळा होता, हा मंगल परिणय सोहळा होता, या ठिकाणी त्यांनी अशी धुमाकूळ घालून सर्व या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाचा सत्यानाश केला. आणि तरी सुद्धा आम्ही ब तथागत भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीला मानून आम्ही आज एका साधा पद्धतीने, आम्ही बौद्ध पद्धतीने आम्ही मुलीची आई आणि मुलाचे आई वडील, मोठे काका यांच्या साक्षीने आम्ही या ठिकाणी घरामध्ये लग्न, घरातही आम्ही साध्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी त्यांच्या लग्नविधी हा पार पाडलेला आहे.
मुलगा आणि मुलगी जे होते त्यांचं कोण नेमकं नातेवाईक, कोणाच्या कोणाच्या नात्यातलं लग्न होतं?
तेच माहीत नाही सर. इथे जे आलेत आता, इथे जी आमची मुलगी, आम्ही जी मुलगी केलेली आहे त्या मुलगीकडच्या ते कोण नातेवाईक आहेत ते नातेवाईक आम्हाला काही माहीत नाही. फक्त जी मुलगी आहे ती आता आम्हाला माहिती आहे की ती आम्ही मुलगी केलेली आहे. आणि आता हे जे आलेले आहेत ज्यांनी गोळीबार केला यांना कोणीही ओळखत नाही.
जे होते ते त्यांना मारलं ते.
हा, जे
पण त्याच्या ज्या मुलीचा मृत्यू झाला तिचे ते वडील होते ज्यांनी गोळीबार केला असं पोलिसांनी माहिती दिलेली आहे. या- हा.
हो, ते आता माहीत पडतंय की भो ती मुलगी त्यांची मुलगी होती. तिने काही दिवसापूर्वी काही एका म्हणजे आई वडिलांना विचारता तिने काही लग्न केलेलं होतं, त्याचा राग म्हणून त्यांनी या ठिकाणी आले आणि तो त्यांनी मुलीला मारण्यासाठी आले, पण त्यांनी सैरावैरा गोळीबार केल्यामुळे एक दुसरी महिला सुद्धा जखमी झाली.
दादा, नवरी मुलगीकडचं गाव कुठलं आहे?
हा, आमची जी नवरी मुलगी आहे ती आमच्या शिरपूर तालुक्यातील करवंद गावाची मुलगी आहे, वाघ परिवारातली ती मुलगी.
या घटनेत ज्या तृप्तीचा बळी गेला ती उच्च शिक्षित असल्याचं सांगितलं जात आहे. एकूणच प्रेमविवाहाला समाज मान्यता देत असतानाच अशा घटना घडतायत, त्यामुळे कुठेतरी विचार करण्याची गरज आहे का, हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. आणि जळगाव जिल्ह्याविषयी जर आपण बोलायचं झालं तर जळगाव जिल्ह्यात गेल्या काही वर्षात ऑनर किलिंगची ही तिसरी घटना आहे. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.